अच्छे हमारे और नीयत साफ हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो। दूसरों के दर्द में जो ढूंढे अपने दर्द को, रब भी देता है दुआएं ऐसे उस हमदर्द को. दूसरों के दर्द में जो ढूंढे अपने दर्द को, रब भी देता है दुआएं ऐसे उस हमदर्द को. बांट ले सुख दुख को जिसके दिल में ऐसी प्यास हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो.
गरजू, गरीब व वंचित विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून ब्रेड ऑफ लाईफ बोल फाउंडेशनचा चौथा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा, छावणी परिषद, अहिल्यानगर येथे झालेल्या या कार्यक्रमात इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या एकशे सत्तर विद्यार्थ्यांना विषयानुसार शैक्षणिक साहित्य संचांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रांत मोरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक सकाळचे संपादक प्रकाश पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून रणजित हॉटेलचे डायरेक्टर रोहित भुजबळ, नागरदेवळेचे ग्रामपंचायतीचे सदस्य व बोल फाउंडेशनच्या सल्लागार उषा मेनन उपस्थित होत्या. यावेळी बोलताना संपादक प्रकाश पाटील यांनी बोल फाउंडेशनच्या समाजाभिमुख उपक्रमांचे कौतुक केले आणि सकाळ समूहातर्फे पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. रोहित भुजबळ यांनी मनोगत व्यक्त करताना, बोल फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचा मला अभिमान आहे, अशा कार्यासाठी माझे सदैव सहकार्य राहील, असे सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले विक्रांत मोरे म्हणाले, समाजाचे देणे हे शब्द सर्वजण उच्चारतात, परंतु खऱ्या अर्थाने व गांभीर्याने समाजासाठी कार्य करणारे बोल फाउंडेशन आहे. त्यांचे कार्य मी जवळून पाहिले असून पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो, असे त्यांनी म्हटले. कार्यक्रमात बोल फाउंडेशनच्या सचिव शोभा पाटोळे यांनी मागील चार वर्षांत फाउंडेशनने केलेल्या कार्याचा आढावा सादर केला. अध्यक्ष जोसेफ पाटोळे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रमाचे समारोप करताना फाउंडेशनचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट पिंटू पाटोळे यांनी प्रमुख पाहुणे विक्रांत मोरे, प्रकाश पाटील, रोहित भुजबळ, सल्लागार महाजन सर, उषा मेनन, बाळासाहेब आंबेडकर शाळेचे मुख्याध्यापक संजय शिंदे व शिक्षकवृंद यांचे आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ॲडव्होकेट पिंटू पाटोळे, अंतोन पाटोळे, अनिकेत पाटोळे व रोहित घोलप यांचे विशेष सहकार्य लाभले.
Bread of life Bol foundation म्हणजेच जीवनाची भाकर या प्रतिष्ठानाचा आज चौथा वर्धापन दिन आहे आणि हा वर्धापन दिन आम्ही समर्पित करीत आहोत आपल्या शैक्षणिक क्षेत्रासाठी आणि विशेष करून शाळेमध्ये जे गरीब, गरजू आणि निराधार असे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना बोल फाउंडेशनच्या प्रतिष्ठानातर्फे वह्या आणि इतर जे काही शैक्षणिक साहित्य आहे याचं आज वाटप करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. याचा आम्हाला खूप मोठा आनंद वाटतो. आजच्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे जे सी ई ओ आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विक्रांत मोरे सर, त्याचप्रमाणे दैनिक सकाळचे संपादक अहिल्यानगर माननीय श्री प्रकाश पाटील सर, तसेच माननीय रोहित भुजबळ सर, रणजित हॉटेल्सचे डायरेक्टर आणि उषा मेनन मॅडम यांच्या मूल्यवान उपस्थितीत आजचा हा जो शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम आणि वर्धापन दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला, यासाठी आम्ही खरोखरच आज खूप आनंदित आहोत. आणि आज एकशे साठ विद्यार्थ्यांना, विद्यार्थी आणि विद्यार्थ्या यांना त्यांच्या विषयानुसार त्यांना जेवढे काही विषय शिकवले जातात वर्गामध्ये पहिली ते दहावी असे जे गरजू गरीब विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या विषयानुसार वह्याचं संच आणि इतर जे काही शैक्षणिक साहित्य आहे यांचा वाटप आज करण्यात आलेलं आहे. आणि या सर्व कामासाठी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छावणी परिषदेचे जे मुख्याध्यापक आहेत श्री संजय शिंदे सर यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्यांच्या या मार्गदर्शनामुळेच आजचा हा कार्यक्रम खूप सुरळीत आणि यशस्वीरित्या पार पडला, म्हणून मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
इकडे तिकडे भरकट आहेत, मोबाईल मध्ये गुंग आहेत, अशाही तरुणांना त्यांचं पुढचं भवितव्यासाठी आम्ही आमचा थोरला मुलगा हा त्यांचं मनोबल वाढण्यासाठी त्यांना ट्रेनिंग प्रोग्राम, टीव्हीवर ट्रेनिंग प्रोग्राम सुद्धा आम्ही देत येतो. तर असे चौदा उद्दिष्टांनी साध्य करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आज आपण इथे सर्व बालगोपाल आम्ही सर्वजण आपण एकत्रित आलेलो आहोत, आनंदाने एकत्रित आहोत आणि या उद्दिष्टांचा आमचा केंद्रबिंदू एकच आहे, तो म्हणजे शैक्षणिक प्रगती. शैक्षणिक प्रगती करणं हा आमचा केंद्रबिंदू आहे. अज्ञानाकडून ज्ञानाकडे. अज्ञान म्हणजे काय की ज्यांना काहीच वाचता येत नाही. तुम्हाला येतं ना वाचता? Very good, very good. अज्ञानाकडून ज्ञानाकडे आणि अंधाराकडून प्रकाशाकडे. आपल्याला वाचता येतं, आपल्याला मोठं व्हायचं, आई बाबा आमच्यासाठी कष्ट करतात, शिक्षक आमची काळजी घेतात आणि आपलं काम काय आहे? फक्त काय करायचं? अभ्यास. फक्त काय करायचा? अभ्यास करायचा आणि मोठं व्हायचं, मोठ्या नोकरीला लागायचं. तुम्ही भाग्यवान आहात की ही शाळा, या शाळेचा परिचय माझा चाळीस वर्षापासून आहे. आता इतकी प्रगती झालेली आहे या शाळेमध्ये. कुशल मुद्या मुख्याध्यापक संजय सर आणि त्यांचे कर्मचारी, शिक्षक वृंद यांच्या कौशल्याने हे तुम्हाला घडवीत आहेत आणि तुम्ही नक्कीच पुढे जाल. फक्त फक्त तुमच्यामध्ये तुम्ही एक लक्षात ठेवायचं, तुमच्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वास म्हणजे काय? मी काहीतरी करू शकेल, मी मोठा होईल. हा माझ्यामध्ये काय पाहिजे? प्रत्येकाने काय लक्षात ठेवायचं? माझ्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे, खचून जायचं नाही. दुसरं म्हणजे कष्ट करायचे. आई बापांना आई बापांकडे लक्ष द्यायचंय ना आपल्याला, हा ते कष्ट करतात आणि त्यांची अपेक्षा आहे की माझ्या लेकरांनी मोठं व्हावं, मोठ्या कामाला लागावं, भरपूर पगार आणावा, तर मी अभ्यास केला तरच पुढे जाईल ना.
हा.
व्हावा आणि त्यांना ज्या काही वस्तू हव्या आहेत त्या लवकर आपण द्याव्या असं मला वाटते. कारण मी भाषण करणारच नव्हतो, कारण भाषण करायला आणि व्यासपीठ भरपूर उपलब्ध असतात. आणि तरीही मुलांना एक दोन गोष्टी सांगाव्या, त्यांचं बालमन असते, त्यांच्यावर संस्कार व्हाव्यात, त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टी सांगाव्यात. तिथले शिक्षक सगळे त्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि मला वाटते की जे मुलं गरजू आहेत, ज्यांना वंचित आहे असं मी म्हणणार नाही, कारण आपण समाजात राहतो आणि आपण प्रत्येकाला मदत केली पाहिजे ही भावना आहे. आम्ही ज्या शाळेत शिकलो, आम्ही इंग्रजी किंवा मोठ्या कॉर्पोरेट शाळेमध्ये आम्ही काही शिक्षण घेतलेलं नाही. मी जिल्हा परिषद शाळेत शिकलेलो आहे. वडील एस टी ड्रायव्हर होते, त्यामुळे कुठलीही परिस्थिती सांगायला लाजू नये असं मला वाटते. आणि ह्या मुलांना कोणी पालक नसतील असतील, पण बोल फाउंडेशनच्या माध्यमातून आणि येथील शिक्षकांच्या माध्यमातून त्यांना एक चांगले पालक मिळालेले आहेत, याचा मला खूप अभिमान वाटतो. कारण कारण जे जी मुलं आई वडिलांच्या पंखाखाली राहतात त्यांना आधार मिळतो, त्यांचं नशीब ते घेऊन आलेले असतात. पण ज्यांना पंख ज्यांना पंखाचा आधार मिळत नाही आणि ऊब मिळत नाही, अशा माणसांना, अशा मुलांना जगात यशस्वी होण्यासाठी जी धडपड करावी लागते ती फार मोठी आहे. मी इथे मला बोल फाउंडेशनच्या सरांनी बोलवलं, मॅडम आहेत, माझे अगदी घरगुती संबंध आहेत त्यांचे. सर वारंवार सकाळ कार्यालयात येतात, बिचारे धडपड करत असतात. आफ्टर रिटायरमेंट नंतर मला वाटते असे काम करणारे खूप लोक कमी आहेत. पण मी पण ठरवलेलं आहे की आफ्टर रिटायरमेंट माझी पण जवळ आलेली आहे, I am sixty running, पण आपण संसारात कुठल्या अडकायचं नाही. मुलांच्या सुनेच्या संसारात ढवळाढवळ आपण कोणी करायची नाही. आणि उगाच आपल्या म्हाताऱ्या माणसाचा सुनाना वगैरे जग असं आहे त्याचा त्रास होऊ नये. भुजबळ साहेब, तुम्ही खूपच लवकर सामाजिक कार्य करायला सुरुवात केलेली आहे, त्याबद्दल मी तुमचं खूप खूप कौतुक करतो. कारण शेवटी असं असते की माणूस येतो जातो, विमानाचा अपघात घडला, मला वाटते एक तीसला विमानानं उड्डाण घेतलं, तीन मिनिटात होत्याचं नव्हतं झालं. आणि आपण नको त्या गोष्टीसाठी संघर्ष करत असतो, आक्रोश करत असतो, भांडण करत असतो. दुसऱ्याने थोडा कचरा आपल्या शेजारी घराजवळ ढकलला तर आपल्याला तो सहन होत नाही, कारण सहनशीलताच आपली संपत चालली की काय. आणि त्यातून सामाजिक कार्य करणं आणि अशा पद्धतीने आफ्टर रिटायरमेंट म्हणतात की माणसं घरात बसा, तर तसं चांगली गोष्ट तुम्ही करता. मला खूप खूप बरं वाटलं इथे बोलवलं त्याबद्दल धन्यवाद आहे. आणि बोल फाउंडेशनला मदत करायची आहे. मी शेवटचीच गोष्ट सांगतो, बोल फाउंडेशन असो किंवा समाजात कुठलीही संस्था असो, असू दे असू दे बोलू दे त्यांना, हे तुमच्यासाठी आहे त्यांच्यासाठी नाही, ते असू द्या.
तर ते मदत तुम्हाला करायची आहे. बातम्यांच्या माध्यमातून आम्ही सर्वांनाच मदत करतो. तुमच्यासारख्या हजारो संस्था सकाळमध्ये येतात आणि सकाळ मला वाटते बातम्या देण्याचं कामच करत नाही, तर सामाजिक कार्यात सकाळने मोठा वाटा उचललेला आहे. माननीय पी जी पी सर, आमचे ए पी सर, सर्वांनी खूप मोठं सुंदर काम केलेलं आहे. येथील शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. दोन कोटीहून अधिक रुपये मला वाटते दोन तीन वर्षातच आम्ही प्रत्येक गावागावात नद्यांचा, छोट्या बंधाऱ्यांचा गाळ काढण्यासाठी प्रत्येक गावाला आम्ही दोन कोटी रुपये, अरे मला वाटते दोन दोन लाख रुपये देतो. असे एकशे तेवीस गावांना आम्ही आतापर्यंत पैसे देत आलो आहोत. आम्ही सामा-, सामाजिक बांधिलकी जपतो, प्रत्येकाने जपायला पाहिजे असं मला वाटते.
आज या ठिकाणी आज आपल्या जे बोल फाउंडेशन आहे त्याच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त पाटोळे सरांनी व मॅडमनी हे चौथं वर्धापन दिन हे शैक्षणिक वर्ष म्हणून किंवा शैक्षणिक साम जी सामग्री आहे किंवा शैक्षणिक वर्ष म्हणून साजरं करायचं ठरवलं. त्या त्या कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, विद्यार्थ्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी बराच वेळ झाला आमचं सगळ्यांचं म्हणणं शांतपणे या ठिकाणी ऐकून घेतलं. खरं तर नेहमीच मी लहानपणापासून या कुटुंबाच्या सानिध्यात आहे. माझ्यावर जे काही संस्कार झाले असतील सामाजिक बांधिलकीचे याचे, ते या कुटुंबाचे खूप मोठा वाटा आहे. मी नागरदेवळे इथे ग्रामपंचायत सदस्य म्हणून यांच्याच वार्डात आहे. यांनी मला भरपूर त्यावेळेस पण मदत केलेली भरपूर मोठ्या प्रमाणात. सरांचे तिन्ही मुलं आम्ही बरोबर शाळेत शिकलेलो आहे. अमित दादा असेल, गौरव दादा असेल, आनंद असेल, आणि सरांचे मॅडमचे आमच्यावर खूप म्हणजे पहिलीपासून गणपती असेल, कॉलनीमधला कुठलाही सण उत्सव असेल, सरांचा नेहमी मोठ्या प्रमाणात सहभाग असतो व ते इतकं चांगलं सामाजिक कार्य करतात. व परमेश्वराने आपल्याला जरा आर्थिक जरा बऱ्यापैकी परिस्थिती दिलेली आहे म्हणून आपण त्या त्या उद्दिष्टाने मदत करावी या संस्थेला, म्हणून आम्ही नेहमी या संस्थेच्या मागे असतो. तरी माझे खूप खूप त्यांना शुभेच्छा आहेत व नेहमी आम्ही त्यांच्या पाठीमागे राहू एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अशी वाक्य बोलतो की आपण समाजाचं देणं लागतो किंवा हा वाक्य बऱ्याच ठिकाणी वापरलं जातं, लिहिलं जातं, पण ते वाक्य समजून घेऊन त्याच्यावर कार्य करणं खूप अवघड असतं आणि खूप कमी लोक असे असं कार्य करतात की काय देणं लागतो आणि देणं लागतो तर त्याची परतफेड करण्यासाठी काय करायला पाहिजे हे ज्याला समजलं किंवा ज्या काही ठराविक लोकांना समजलं त्यापैकीच एक असं पाटोळे कुटुंब आहे असं मी म्हणेन. गेल्या चार वर्षापासून ते समाजातील विविध घटकांसाठी विविध विषयांवर काम करत आहेत, त्याबद्दल त्यांचं त्यांच्या कुटुंबाचं मी विशेष कौतुक करतो, विशेष आभार मारतो मानतो आणि त्यांना येणाऱ्या काळात असंच काम करावं यासाठी शुभेच्छा देतो. आज वर्धापना दिनानिमित्त आपल्या शाळेतील मुलांना ते दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक साहित्याचे वाटप करत आहेत, त्यासाठी शाळेच्या वतीनं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचे विशेष आभार. तुमचं आणि या शाळेचं हे असंच नातं येणाऱ्या काळात टिकून राहावं, तुम्ही अशीच मदत विद्यार्थ्यांना करावी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जे साहित्य तुम्हाला मिळणार आहे त्याचा तुम्ही तुमच्या शालेय शिक्षणासाठी, शालेय जीवनात चांगला उपयोग कराल ही एक अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
स्वागत करूया. त्याचबरोबर आपण सर्व भविष्यातील घडणारे, चांगल्या प्रकारे घडणारे विद्यार्थी आहोत आणि त्याबद्दल मला असं सांगावंसं वाटतंय की उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, पण क्षितिजा पडे पलीकडे झेप घेण्याची मनात धमक असावी.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.